ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश चंद्रचूड बदलून त्या जागेवरती महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई आले होते, त्याच दिवशी महाराष्ट्राच्या या पेंडिंग असलेल्या प्रकरणाचा निकाल लागला होता आणि शिंदे गटाला मोठा धक्का त्याच दिवशी बसला होता, असं म्हणणं आहे महाराष्ट्रातील बहुतांश घटना तज्ज्ञांचं. आणि अखेर त्याच घडामोडी आता घडताना दिसत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी आणि ठाकरेंना आनंदित करणारी तसेच शिंदेच्या शिवसेनेसाठी मोठी धक्कादायक बातमी. मित्रांनो, शिंदे सेनेचे सत्तावन्न आमदार अपात्र, देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई घेणार मोठा निर्णय. प्रकरणाच्या पाठीमागे नेमकं काय दडलंय पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्राचा सर्वात मोठा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय सांगतोय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या प्रकरणावरती गेल्या तीन वर्षांपासून सध्या सगळीकडे सविस्तर चर्चा चालू आहे. मात्र सुप्रीम कोर्टाला अजूनही न्याय देण्यासाठी वेळ मिळाला नसल्याने सगळ्यांनी सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठवले होते आणि त्यांच्यावरती आपला तीव्र आक्षेप देखील व्यक्त केला होता. भारतीय जनता पार्टा पार्टीने केंद्रीय निवडणूक आयोगासह न्यायव्यवस्था जवळ घेत केली आहे का, असा आरोप देखील सध्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी केला होता. त्यालाच मित्रांनो आता भूषण गवई यांच्याकडून उत्तर मिळतंय. भूषण गवई यांनी म्हटलंय की मी जेव्हा रिटायर होईल तेव्हा कोणत्याही पक्षाचं काम करणार नाही अथवा कोणत्याही महत्त्वाचं पद हातात घेणार नाही, मी आरामशीर घरी बसेल. यावरूनच मित्रांनो शिंदेगटाच्या अडचणीत आता मोठी वाढ झाली असून देशाच्या राजकारणातला हा मोठा निर्णय ठाकरेंच्या बाजूने आल्यामुळे आता शिंदे गट संपूर्ण अपात्र होतोय. मित्रांनो, आता येत्या काही दिवसातच महाराष्ट्राचं राजकारण पूर्णतः शंभर टक्के बदलेल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचं चित्र सगळ्यांसमोर आहे. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी तेलंगणाच्या दहा आमदारांची केस हातात घेतली आणि त्याच दिवशी तेलंगणाच्या विधानसभा अध्यक्षांना थेट नोटीस पाठवली. या नोटीसमध्ये त्यांनी म्हटलंय की तुम्ही तीन महिन्याच्या कालावधीमध्ये हा निकाल द्यायला हवा होता. इथे गद्दारी लोकशाहीला अतिशय मारक ठरते, गद्दारी करणाऱ्या लोकांना लोकशाही मध्ये राहण्याचा अधिकार नाही, असं त्यांनी मोठं स्टेटमेंट केलं होतं. आणि त्या आमदारांना अपात्र का करू नये हा मोठा दावा त्यांनी केला होता. याला संलग्न म्हणून महाराष्ट्राच्या केसकडे सध्या सुप्रीम कोर्टाचे नव्हे तर संपूर्ण देशातील वकील पाहू लागले आहेत.
निवडणूक आयोगाने जेव्हा निकाल दिला तेव्हा निवडणूक आयोगाला कोणत्याही प्रकारचा निकाल देताना एखाद्या पक्षाचं चिन्ह फक्त बदलायचा अधिकार आहे. एखाद्या पक्षाचं नाव तुम्ही एखाद्या नेत्यांना घेऊन देऊ शकत नाही. एक एकंदरीत ते नाव तुम्ही गोठवू शकता, परंतु दुसऱ्यांना देणं हा तुमचा अधिकार नसल्याचं घटना तज्ज्ञांनी कालच प्रसार माध्यमावरती आपली मतं व्यक्त केली, पत्रकारांनी आपली मतं व्यक्त केली. इथे केंद्रीय निवडणूक आयोगाची सर्वात मोठी चूक घाई गडबडीमध्ये झाल्याचं मान्य होत आहे. त्याचवेळी दुसरीकडे राहुल नार्वेकर यांच्याबद्दल देखील महत्त्वाचं स्टेटमेंट सध्या आलं आहे. एकनाथ शिंदेंना वाचवण्याच्या तयारीमध्ये भाजपने जसं सांगितलं तशा प्रकारच्या कारवाई राहुल नार्वेकर करत गेले. राहुल नार्वेकर यांच्यावरती त्या चाळीस आमदारांवरती आणि पक्ष चिन्हाच्या चिन्हावरती तुम्हाला निर्णय देण्यासाठी ते प्रकरण निवडणूक आयोगाने तुमच्याकडे पाठवलं होतं, परंतु तुम्ही निर्णय दिला नाही, त्याच्यावरती तुम्ही निकाल लावून टाकला. निर्णय देणे आणि निकाल लावणे या वेगवेगळ्या दोन मोठ्या गोष्टी असल्या कारणाने या बाबतीमध्ये निव राहुल नार्वेकर यांची देखील मोठी गोची झाली असून राहुल नार्वेकर यांच्या यांना हा निकाल देण्याचा अधिकार नव्हताच. मग त्यांनी हा निकाल का दिला? माझ्याकडे हे प्रकरण आलं असून तुम्ही सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यावरती निकाल द्यावा असं एका पानाचं उत्तर त्यांनी सुप्रीम कोर्टाला द्यायला हवं होतं, परंतु त्यांनी सहा महिने लावले त्या प्रकरणाचा अभ्यास करून त्या प्रकरणात निकाल लावण्यास निकाल लावला आणि ठाकरेंच्या विरोधात निकाल लावून त्यांनी म्हटलंय की हे शिंदेंचे सगळे चाळीस आमदार अपात्र आहेत, पक्षाने चिन्ह एकनाथ शिंदेंना. या सगळ्या दोन्ही घडामोडी बघता केंद्रीय निवडणूक आयोग असेल किंवा विधानसभा अध्यक्ष असतील किंवा चाळीस आमदारांचा विषय असेल, तीनही विषय सध्या शिंदे गटाच्या विरोधात जात असल्यामुळे एकनाथ शिंदेंची दिल्ली वारी आता वाढत चालली आहे. याचमुळे उद्धव ठाकरेंचा विजय तर सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गटाचे सगळेच आमदार अपात्र होऊन पक्षचिन्ह ठाकरेंच्या हातात यायला आता उशीर लागणार नाही, तसे भूषण गवई निर्णय घेतील अशी शक्यता सध्या जाणकारांनी व्यक्त केली आहे. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया.